आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपर लूम जकार्डचे 12 लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेले आहे. अग्निशामकचे गाड्या आलेले आहेत, आता आग विझलेली आहे. नुकसान भरपूर झाले.
आज रोजी दुपारी 12:05 वाजता इथल्या MSCBच्या ऑफिसरचा फोन आला की MIDCमध्ये मोठा धूर दिसतोय आणि फायर झाल्यासारखं वाटतंय त्यांना. तात्काळ इथे जवळ असलेल्या आमच्या MIDCची फायरची गाडी आम्ही टर्न केलं असता त्यांनी सांगितले की आग मोठी आहे, गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एक 4 ते 5 गाड्या पाणी मारून विझवलेलं आहे. आज कारखाना बंद होता म्हटलं त्याने, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि MSCBचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील सर्वे करतात त्याच्यामध्ये. तर प्रामुख्याने MIDCमध्ये शॉर्ट सर्किट हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये हेच रिझन सांगितलं जातं. तर मला एक विनंती करायची आहे की प्रत्येक कारखानदारांनी आपलं व्होल्टेज आणि MSCBकडून तपासणी करून, तज्ज्ञाकडून तपासणी करून अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता पुढे येणारा उन्हाळा दिवस आहे तर त्याची ही धोक्याची सूचना आहे. तर इतर कारखानदारांनी आता हे छोटा म्हणजे कारखाना मोठा आहे, परंतु आपल्या लोकांनी चांगलं काम केलं, पाणी व्यवस्थित मारल्यामुळे आणि त्याचबरोबर खाजगी टँकरने देखील मदतकार्य केल्यामुळे आग ही लिमिटेड याच्यामध्ये लवकर विझली. त्याच्यामध्ये आदरता त्यांचा कारखाना खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये सर्व माल वाचलेला आहे त्याच्यामध्ये आणि जीवितहानी या ठिकाणी कुठलं झालं नाही.